ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तक्रार करणाऱ्या किती महिलांना तुम्ही न्याय दिला? करुणा शर्मा यांची रुपाली चाकणकर यांच्यावर टीका. पस्तीस हजार नऊशे एकाहत्तर तक्रारी तुमच्याकडे आलेल्या आहेत, पण त्यातील किती महिलांना तुम्ही न्याय दिला, असा सवाल उपस्थित करत करुणा शर्मा यांनी रुपाली चाकणकर यांच्यावर टीका केली. पाहूया पुढे त्या काय म्हणतात.
रुपालीताई, तुम्ही म्हणताय की तेहतीस हजार नऊशे एकाहत्तर कंप्लेंट तुमच्याकडे महिलांची आलेली आहे, पण त्याच्यामध्ये किती महिलांना तुम्ही न्याय दिला? मी पण सहा सहा कंप्लेंट तुम्हाला दिलेली आहे, पण तुम्ही तुमच्याकडे जे कंप्लेंट दिलेली आहे त्या कंप्लेंट तुम्ही म, जे संबंधित अधिकारी आहे पोलीस स्टेशन त्याच्यामध्ये तुम्ही ढकेलताय आणि त्यानंतर तुम्ही कधी विचारपूस करत नाही की हे मुद्दा किती पार पाडला, किती महिलांना न्याय मिळाला. जे कंप्लेंट आम्ही तुम्हाला दिली होती महिला आयोगकडे, जे कंप्लेंट महिलाची दिली होती, तुम्ही काय काय काम केलं अशी विचारपूस पण तुम्ही करत नाही, त्याच्या म, हालचाल घेत नाही. त्याच्यामुळे आज महिलांवरती अत्याचार वाढत चालले, महिला आत्महत्या वाढत चालली आहे. आणि जे आज एक एक घरामध्ये एक विवाहित म मुलगी घरामध्ये बसलेली आहे, नवरा तीन तीन लग्न करत आहे. जरी महिला आयोग काम करत होता हे सगळी गोष्टीवरती, तो प्रत्येक घरामध्ये एक ऐसी मुलगी बसली नाही होती, क्योंकि तुम्ही काय काम करत नाही. आणि मी हात जोडून विनंती करते, तुम्ही राजीनामा द्या आणि कोणतीही चांगली सामाजिक महिलांना बसवा त्याच्यावरती, क्योंकि राजकीय महिला महिला आयोगमध्ये नको आहे. आणि ज्याच्या काम फक्त इधर सभा घेना उधर सभा घेना नाही, सब प्रत्येक महिलांवरती जिथे तुमच्याकडे कंप्लेंट आलेली आहे त्या महिलांना प्रॉपर पोलीस स्टेशनमध्ये त्यांची कारवाई करून त्यांना न्याय देणं आणि त्यांची विचारपूस करणं, तुम्हाला न्याय भेटला की नाही भेटला. आणि आज खूप कानून आहे महिलांसाठी, पण महिलांना न्याय भेटत नाही. अशी खूप महिला आहे की महिला आयोग असताना इतके मोठे मोठे पार्टी पक्ष सब असताना माझ्याकडे येतात.